काय भ्याव नाही वाटत.
बघून घ्या तस्कर साप एकदम जवळून क्लिअरमध्ये. डिझाईन बघा समोर कसे पुढच्या साईडला अर्ध्यापासून स पुढच्या बाजूला ही अशी डिझाईन असते व इथून एक पाठीमागं असं हे अखंड लाईन गेलेली आहे बघा.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं एका ठिकाणी दोन साप वाटतात. याच्या अंगावर मु- मुंगी चढल्या. हे जा.
नाही तर बिग महेश.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत चिंचणीमध्येच. तर योगेश भाटच्या घराजवळ हा साप
हो.
आपल्याला त्यांना अडवून आलेला आहे. त्याने आपल्याला कॉल केलेला. जस्ट हा साप पकडला आहे.
अहो, ती जंपी माराय बघ.
हां, सध्या हा अटॅकच्या मोडमध्ये आहे, त्यामुळं तोंडाचा येस शेप करतोय. काही ओळखून जायचं की तो अटॅकच्या मोडमध्ये आहे, कारण कुठल्याही प्राण्याला त्याचं स्वतंत्रता हरवायची नसते. त्यामुळे तो थोडासा प्रतिकार करतो. ह्याला पकडला आहे सुरक्षित, आपण सोडूया. बिनविषारी हा तस्कर साप आहे. इंग्लिशमध्ये ह्याला ट्रिंकेट बोललं जाते. एका ठिकाणी दोन साप असलेला भास होतो ह्याच्या ह्या डिझाईनमुळे. पुढं स्पॉट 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 आहेत व पाठीमागं अखंड लाईन आहे, त्यामुळे कदाचित असा गुंडळी करून गुंडाळा करून बसल्यानंतर दोन साप असल्यासारखं वाटतं त्याचे. आपल्या घरामध्ये उंदीर खाण्यासाठी हा साप येतो, त्यामुळं ह्याच्यापासून भीतीचं कोणतं कारण नाही. ठीक आहे, घ्या.
इथं होता इथं होता बरोबर मी येताना.
मित्रांनो, ह्या सापाला आपण निसर्गाच्या सानिध्यात रिलीज करतोय. गेलेला आहे निसर्गाच्या सानिध्यात. ठीक आहे.